नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या नवव्या म्हणजे गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या धनु राशीच्या फेब्रुवारी 2026 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य अर्थातच आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय विषय लक्षात घेऊन हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण नियोजन आणि ठेवू शकता लक्ष काटेकोरपणे. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. त्यामुळे अर्थातच आपण या व्हिडिओमध्ये मासिक व दैनंदिन राशी भविष्याचा आनंद घेणार आहोत. तसेच शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया फेब्रुवारी महिना कसा राहणार आहे आपल्या राशीसाठी. आपल्या राशीच्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह रवी, हा रवी महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात कुंडलीच्या दुसऱ्या घरातून म्हणजे धनस्थानातून व त्यानंतर कुंडलीच्या तिसऱ्या घरातून म्हणजे पराक्रम स्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. व या ग्रहयोगाला पंचम या शुभस्थानाचा स्वामी ग्रह मंगळ हा ग्रहसुद्धा उत्तम साथ देताना दिसेल. या सर्व ग्रहयोगांचा अभ्यास करता याचा लाभ सरकारी नोकरीत असलेल्या मंडळींना तसेच कुठल्याही नोकरीत अधिकार पदावर कार्यरत असलेल्या मंडळींना मोठ्या प्रमाणात या ना त्या प्रकारे होताना दिसेल. आपल्या कार्याच्या आणि नोकरीच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या ठिकाणी उच्च अधिकार प्राप्ती, मनासारख्या ठिकाणी बदली, प्रमोशन असे शुभ आणि लाभाचे अनुभव आपल्याला अनुभवायला मिळते. राहू, केतू आणि मंगळ या ग्रहांचा शुभयोग या महिन्यात IT, engineering अशा क्षेत्रात नोकरी करणाऱ्या मंडळींना नवीन नोकरीची संधी मिळवून द्यायला सुद्धा शुभ व अनुकूल राहणार आहे. मात्र शनिग्रहाची पनवती सुरू असल्यामुळे कामामध्ये कोणतेही मोठे आणि महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी योग्य खात्री, योग्य माहिती आणि योग्य मार्गदर्शन अवश्य घ्या, नाहीतर फसगत होऊ शकते. विशेष करून ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी व रवी ग्रह अशुभ स्थितीमध्ये आहे, अशुभ ग्रहांची दशा, महादशा, अंतर्दशा सुरू आहे, यांनी जास्त काळजी घ्यावी. तर व्यावसायिक मंडळींना सरकारी कामाचं टेंडर मिळवण्यासाठी अवश्य प्रयत्न करायला हरकत नाही. बुध व रवी ग्रहाचा शुभयोग साथ देणारा यामध्ये खूप सुंदर राहणार आहे. तसेच ज्यांना travels and tourism, publication, event management, बांधकाम, शेती, शेती तंत्रज्ञान, हॉटेल अशा व्यवसायात आणि क्षेत्रात व्यवसाय सुरू करायचा आहे, असलेल्या व्यवसायात वृद्धी करायची आहे, त्यांनी अवश्य पुढाकार घ्यायला, त्या दृष्टीने प्रयत्न करायला हरकत नाही. तर जुन्या उधारी आणि उसनवारी यांच्या वसुलीसाठी अवश्य प्रयत्न वाढवा, लाभाचे योग आहेत. भागीदारीत व्यवसाय सुरू करणाऱ्या बुधग्रहाची साथ उत्तम राहील. मात्र आपल्या मूळ कुंडलीमध्ये भागीदारीत व्यवसाय करण्याचा ग्रहयोग आहे का ते मात्र आधी तपासून घ्या. आर्थिक व्यवहार सुरळीत होण्यासाठी जी मंडळी बँक लोन करणार असतील त्यांनी अवश्य आपल्या प्रयत्नांची या संदर्भातली धार वाढवावी. शुक्रग्रहाची साथ अनुकूल आहे या महिन्यात. तसेच सुरू असलेल्या व्यवसायामध्ये नवीन भांडवल गुंतवणुकीसाठी अवश्य विचार करू शकता. शैक्षणिक, धार्मिक कार्यात सहभागी होण्यासाठी, कार्याचा विस्तार करण्यासाठी हा महिना शुभ राहील. विद्यार्थ्यांना हा महिना मनासारखे यश मिळवण्यामध्ये चांगली मदत करताना दिसतो आहे, विशेष करून इंजिनिअरिंगच्या विद्यार्थी मंडळींना हा महिना विशेष शुभ राहील. तेव्हा अवश्य आपल्या अभ्यासाच्या तयारीवर पूर्ण लक्ष केंद्रित करा. जमीन जुमला, शेती, नवीन घर, वास्तू यामध्ये गुंतवणूक करणं, खरेदी करणं, विक्री करणं अशा व्यवहारासाठी अवश्य आपण मंडळी पुढाकार घेऊ शकता. मात्र कामामधील संयम वाढवावा लागेल, कारण कामाची गती काही ठिकाणी धीमी राहणार आहे. आरोग्याचा विचार करता कफजन्य आजार, सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन या संदर्भात आपल्या सगळ्याच राशीच्या मंडळींना काळजी घ्यावी लागणार आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा अशाच रीतीने वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क सूक्ष्म मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी जाणून घ्या कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन आणि त्यानंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. मंडळी, हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून, परदेशातून सुद्धा आपण आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपल्या घरबसल्या हे मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता. यासाठी आमचा व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा या महिन्यातला विचार करता आपल्या राशीला IT, FMCG, power, finance, banking, chemical, logistic, engineering, infra, petrochemical, steel हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. अर्थात योग्य जाणकार सल्लागारांचा सल्ला घ्यायला विसरू नका. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहील, मात्र अतिउत्साह आणि उतावळपणा मात्र टाळायचा आहे. मंडळी, ही होती या फेब्रुवारी महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती, परिणाम म्हणजे मासिक राशी भविष्य. आता आपण जाणून घेणार आहोत दैनंदिन राशी भविष्य. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोपं जाईल. महिन्याची सुरुवात आरोग्याच्या दृष्टीने जरा सांभाळा, काळजी घ्या अशी सांगणारे आहे. कारण महिन्याच्या सुरुवातीला अजून एक काळजी घ्यायची ती म्हणजे व्यवहारातला सावधानता आणि सावधपणा वाढवायचा आहे.
1-2 फेब्रुवारी वादावादीपासून सुद्धा आपल्याला लांब राहायचं आहे. मानसिक ताणतणाव, दगदग सांभाळायची आहे. आरोग्याच्या कुठल्याच गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं नाही. त्यामुळे पथ्य पाणी सांभाळा, डॉक्टरांचा सल्ला घ्या. लांबचे प्रवास करणार असाल तर सांभाळून करा किंवा टाळा. 3 ते 9 फेब्रुवारी हे पुढचे 7 दिवस अत्यंत शुभ आणि भाग्यकारक दिवस. धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, सामाजिक कार्याची सुरुवात करण्यासाठी लाभाचे राहतील. वडिलोपार्जित संपत्ती, कार्य, जमीन जुमला, व्यवसाय यामध्ये जर काही महत्त्वपूर्ण निर्णय, हालचाली करायच्या असतील तर हे दिवस शुभ राहतील, लाभाचे राहतील आणि आनंदाचे दिवस. काही थांबून राहिलेली महत्त्वपूर्ण कामं पुन्हा एकदा नव्याने सुरू करण्यासाठी अवश्य आपण तो पवित्रा घेऊ शकता. आपल्या या कार्यामध्ये मित्रपरिवार, घरातील वडीलधारी मंडळी, कामाच्या ठिकाणी असलेले वरिष्ठ अधिकारी वर्ग यांची सुद्धा साथ उत्तम लाभेल. 10, 11, 12 फेब्रुवारी महत्त्वाच्या व्यवहारासाठी काहीसे प्रतिकूल दिवस राहतील, तेव्हा सांभाळून काळजीपूर्वक व्यवहार करा, आरोग्य सांभाळा. मात्र कामानिमित्ताने बाहेरगावी जाण्याची संधी घेऊ शकता. 13 ते 19 फेब्रुवारी हे पुढचे 7 दिवस नव्या कार्याचा आरंभ आणि विस्तार करण्यासाठी अत्यंत शुभ व अनुकूल असे हे दिवस राहतील. कुटुंबासाठी आणि स्वतःसाठी महत्त्वाचे आर्थिक निर्णय अवश्य घेऊ शकता. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवासही घडतील आणि हो, ते फायद्याचे सुद्धा राहतील. पद, प्रतिष्ठा, समाजातील व कार्यातील मानसन्मान प्राप्तीचे प्रसंग या काळात सुंदररित्या अनुभवता येतील. भावंडांशी जरा जुळवून घेताय तर काही फायद्याची गणितं त्यांच्याबरोबर सुद्धा मिळून मिसळून जुळून घ्यायला मदत करतील. 20-21 फेब्रुवारी पुढचे 2 दिवस भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी, विक्री आणि गुंतवणुकीसाठी अनुकूल व शुभ राहतील. मात्र घरगुती कारणांवरून, छोट्या मोठ्या तक्रारींवरून कुटुंबातलं वातावरण मात्र थोडं सांभाळावं लागेल. 22-23 फेब्रुवारी हे पुढचे 2 दिवस विद्यार्थी, नोकरदार, गुंतवणूकदार या मंडळींसाठी शुभ राहतील. शुभ परिणाम देणारे असणारे हे दिवस असल्यामुळे महत्त्वाच्या परीक्षा, गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग, नोकरीसाठीचे इंटरव्ह्यूज हे अत्यंत छानपैकी जातील. त्यासाठी वातावरणाची साथही उत्तम मिळेल. 24-25 फेब्रुवारी आरोग्य, गुप्त शत्रूंच्या कारवाई, विरोधक यांच्याकडून जरा सावध राहा असं सांगणार आहे. 26-27 फेब्रुवारी उद्योग, व्यवसाय, लग्न कार्य, कोर्ट कचेरीची कामं, महत्त्वाच्या चर्चा, मीटिंग्स यासाठी हे दिवस शुभ राहतील. तर महिन्याच्या शेवटचा दिवस म्हणजे 28 फेब्रुवारी थोडे मानसिक ताणतणाव, महत्त्वाचे निर्णय आपल्याला सांभाळून घ्यावे लागतील. आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. धावपळ, दगदग या काळात थोडी सांभाळून करा. मंडळी, ही होती या फेब्रुवारी महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची माहिती. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्याकरता सूर्याची उपासना आपल्याला वाढवायची आहे.
यासाठी सूर्याचा जो प्रभावी मंत्र आहे ओम घृणी सूर्याय नमः अवश्य कमीत कमी एक माळ आणि जास्तीत जास्त रविवारच्या दिवशी वेळ असेल तर 12 माळा जप करायला विसरू नका. तसेच संकटनाशक गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष आणि नवग्रह स्तोत्र यांचं पठण या महिन्यात अवश्य प्रत्येक दिवशी सुरू करण्याचा मानस ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या धनुराशीची या फेब्रुवारी महिन्यातील माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा आणि हो, आवडला असेलच लाईकसुद्धा करा. मंडळी, बऱ्याच दिवसांपासून लोकांचा आग्रह होत आहे ज्योतिष वर्ग सुरू करण्याविषयी. तर मंडळी, आपल्या सर्वांच्या आग्रहाखातर लवकरच प्राथमिक ज्योतिष अभ्यास वर्ग ऑनलाईन झूम मीटिंगवर आपण सुरू करत आहोत. या प्राथमिक ज्योतिष अभ्यास वर्गामध्ये आपण माहिती घेणार आहोत 12 राशींची, कुंडलीमधील 12 घरांची म्हणजेच 12 स्थानांची आणि 9 ग्रहांची, अत्यंत सखोलपणे अर्थात विस्तृतपणे सुद्धा. ज्यांना या प्राथमिक ज्योतिष अभ्यास वर्गामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी अधिक माहितीसाठी अवश्य आपल्या ऑफिसच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून संपूर्ण माहिती घ्यावी. त्यासाठी व्हॉट्सअप नंबर आहे 9892156163. म्हणजे आता जाणून घेऊया ते म्हणजे नेहमीप्रमाणे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी 3 पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी हे भारतात कुठेही मागवायचं असेल तर आपल्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. तसेच मंडळी, परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा 700 ओव्यांचा ग्रंथ मूळ गुरुचरित्रातला सार या ग्रंथामध्ये महाराजांनी एकवटलेला आहे. हा ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. हा ग्रंथ स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही याचं वाचन व पारायण सुद्धा करू शकतात. तसेच मंडळी, अष्टोत्तर शतनामावली हे नवीन पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. यामध्ये विविध देवदेवता व महत्त्वपूर्ण ग्रहांचे 108 नावं संकलित केलेले आहेत. 151 रुपये फोन पे करून हाही ग्रंथ आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती एकाग्रता वाढीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्री यंत्र, कुबेर यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, नवग्रह यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, दक्षिणावर्ती शंख याही गोष्टी आपण ऑर्डर करू शकता. यासाठी अवश्य आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या, नंतर ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवणारे हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. पितळेचं हे धूपदीप पात्र आपल्याला मागवायचं असेल, माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या. मंडळी, असा हा फेब्रुवारी महिना आपल्याला आनंदाचा, सुखसमृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. पुढच्या भागात शनीच्या मकर राशीबद्दलची माहिती घेण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या चॅनलला अवश्य भेट द्या. तोपर्यंत घेऊया विश्रांती. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.